या देवी सर्वभूतेषु श्रद्धारूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः.
धरती मातेच्या रक्षणासाठी अनेक देवी देवतांनी येथे जन्म घेतला आणि दुष्टशक्तींचा नाश केला. महाराष्ट्रातील अनेक देवींपैकी एक देवी म्हणजेच जगदंबा माता. जशी ती वणीगडावर आहे, तशी ती मेशी या गावीसुद्धा आहे. तिला भेटण्यासाठी आपण वणी ते मेशी असा 50 किलोमीटरचा प्रवास गाडीने देखील करू शकतो. आणि तसाच प्रवास आमचा malegaon ते मेशी सुरू झाला. 31 किलोमीटर असलेला प्रवास देवीचे नामस्मरणाने सुरू झाला. पावसाळ्याच्या दिवसांतील प्रवास म्हणजे निसर्गाच्या सौंदर्याची अनोखी अनुभूती. रिमझिम पाऊस, हिरवीगार झाडे आणि धुंद वातावरण मन मोहून टाकते. पावसाळ्यातील प्रवास म्हणजे निसर्गाला जवळून अनुभवण्याची आणि त्याच्या सौंदर्यात हरवून जाण्याची एक अनोखी संधी. पावसाळ्यातील प्रवासात मातीचा सुगंध आणि हवेतील ताजेपणा मन प्रसन्न करतो. जगदंबा मातेला भेटण्याची ओढ जसजशी जवळ येत होती, तसतशी तिला भेटण्याची आतुरता वाढत होती. जशाही आमच्या गाड्या विशेतून गावात आल्या, तसा आमचा आनंद खूपच वाढला. देवीचे मंदिर पाहून मन अगदी भारावून गेले.
नाशिक जिल्ह्यातील देवळा तालुक्यातील मेशी हे गाव साधं सुंदर पण आध्यात्मिकतेने नटलेलं ठिकाण. या गावाचा ग्रामदैवत म्हणजे जगदंबा माता. सप्तशृंगी मातेची थोरली बहीण म्हणून ओळखली जाणारी ही देवी नवसाला पावणारी, भक्तांच्या हाकेला हाक देणारी आहे.
महाराष्ट्रात देवीची 3.5 शक्तिपीठे मानली जातात. तुळजापूरची भवानी माता, कोल्हापूरची महालक्ष्मी, माहूरची रेणुका माता आणि वणीची सप्तशृंगी माता. सप्तशृंगीला अर्धशक्तिपीठ मानली जाते, म्हणून 3.5 शक्तिपीठे असे संबोधले जाते. महिषासुराच्या संहारानंतर जगदंबेने या गडावर वास्तव्य केले आणि तेथूनच तिचं मूळ स्वरूप मानलं गेलं.
मेशी गावातलं जगदंबा मातेचं मंदिरही असंच एक स्वरूप आहे. येथे देवीची प्रतिष्ठापना ग्रामस्थांनी स्वप्नातील दृष्टांतानुसार केली. गावातील कुलकर्णी परिवाराच्या पूर्वजांना देवीने स्वप्नात प्रकट होऊन स्वतःला भूमीतून प्रकट करण्यास सांगितले आणि तेव्हापासून ही माता ग्रामदैवत बनली.
मेशी गावात अनेक धार्मिक परंपरा आहेत. त्यापैकी सर्वांत महत्त्वाची म्हणजे भोवाडा परंपरा. अक्षय तृतीयेला सुरू होऊन 7 दिवस चालणाऱ्या या कार्यक्रमात प्रभू श्रीरामांच्या जन्मापासून ते रामायणातील सर्व प्रसंगांचे सोंग घेऊन संपूर्ण रामचरित्र लोकांपर्यंत पोचवले जाते. तब्बल 250 वर्षांची ही परंपरा आजही सुरू आहे. अक्षय तृतीयेला जगदंबा मातेची भव्य मिरवणूक निघते आणि लाखो लोक दूर दूरून या कार्यक्रमाला उपस्थित राहतात. गावातील मंदिरांचा कायापालट करण्याचे मोठे कार्य दशपुते परिवाराने केले आहे.
हरिश्चंद्रा म्हणजेच बाळूशेठ दशपुते यांनी तन, मन आणि धन अर्पण करून जगदंबा मंदिराचा जीर्णोद्धार केला. आजही संपूर्ण परिवार जिथे कमी तिथे आम्ही या भावनेने गावाच्या धार्मिक आणि सामाजिक प्रगतीत मोलाचा वाटा उचलतात. विठ्ठल मंदिर, महादेव मंदिर, हनुमान मंदिर आणि जगदंबा माता मंदिर ही आज पुनर्जीवित होऊन गावाला धार्मिक तेज देत आहेत.
लाड जागृती महिला मंडळाच्या 100हून अधिक महिला देवीच्या दर्शनासाठी पोहोचल्यावर आमचे मनोभावे स्वागत करण्यात आले. कपाळावर हळदी कुंकू, केसात गुलाबाचे फूल आणि सस्नेह विचारपूस या आदर्श सत्काराने आम्ही अगदी भारावून गेलो.
गर्भगृहात प्रवेश करताच जगदंबा मातेच्या तेजोमय रूपात आम्ही सर्वजणी नतमस्तक झालो. तिच्या दर्शनाने मन प्रसन्न आणि हलकं झालं.
जगदंबा मातेचे रूप अत्यंत तेजस्वी, भव्य आणि मनमोहक आहे. ती आदिशक्तीचे प्रतीक असून तिच्या मुखमंडलावर अलौकिक तेज आणि करुणा झळकते. तिचे डोळे विशाल आणि प्रेमळ असतात, जे भक्तांवर कृपादृष्टी टाकतात. तिच्या चेहऱ्यावर एक दैवी हास्य असते, जे सृष्टीला आनंद देते. जगदंबा माता सहसा लाल किंवा गडद केशरी रंगाची साडी परिधान करते, जे शौर्य, पराक्रम आणि मांगल्याचे प्रतीक आहे. ही साडी जरीकाम केलेली असते आणि विविध रत्नजडित अलंकारांनी सुशोभित असते. तिच्या गळ्यात मोत्यांचे आणि रत्नांचे हार असतात, कानात कुंडले, हातात कंकणे आणि मनगटात बाजूबंद असतात. तिच्या मस्तकावर सोन्याचा मुकुट असतो, ज्यावर चंद्रकोर किंवा सूर्यबिंब कोरलेले असते, जे तिचे ऐश्वर्य दर्शवते. जगदंबा माता अष्टभुजाधारी असते, म्हणजेच तिला 8 हात असतात. प्रत्येक हातात ती विविध प्रकारची शस्त्रे आणि शुभ वस्तू धारण करते. यामध्ये त्रिशूल, त्रिगुणांवर नियंत्रण, तलवार, अज्ञानरूपी अंधाराचा नाश, चक्र, काळावर आणि नियतीवर नियंत्रण, धनुष्यबाण, लक्षवेध आणि शत्रूंना पराभूत करणे, शंख, पवित्र ध्वनी आणि विजय, गदा, शक्ती आणि अडथळ्यांचा नाश, कमळ, पवित्रता आणि सृष्टी आणि कधीकधी अमृत कलश किंवा अभयमुद्रा, भक्तांना आशीर्वाद देणे यांसारख्या वस्तू असतात. ही शस्त्रे तिच्या सर्वव्यापी शक्तीचे आणि दुष्ट शक्तींचा संहार करण्याच्या तिच्या क्षमतेचे प्रतीक आहेत.
माझे नाव बाप्पू शंकर आहेर, मुक्काम पोस्ट मेशी, तालुका देवळा, जिल्हा नाशिक. मेशी या गावात, नाशिक जिल्ह्यामध्ये असं मेशी एकमेव गाव आहे की तिथं 7 दिवस आई जगदंबेचा उत्सव साजरा होतो. आम्ही त्यांना भवाडा असे म्हणतो. आणि जवळपास 350 वर्षाच्या आधीपासून चालत असलेली परंपरा आत्ताही चालू आहे.
भक्तांना महाप्रसाद घेऊन या, हसत या तुम्ही नाचत या.
पंढरीनाथ महिपत शिरसाट सर, जगदंबा मातेचा म्हणजे अध्यक्ष या नात्याने मी बोलतो आहे. हे जगदंबा माता मंदिर आणि त्याचे जो जीर्णोद्धार आता आमचे सहकारी बापू यांनी जे सांगितलं की जीर्णोद्धार कैलासवासी हरिश्चंद्र बाबूलाल दशपुते उर्फ बाळूशेठ यांनी केलेला आहे आणि तो 2002मध्ये झालेला आहे आणि ते हे मेशीचे भूमिपुत्र होते.
एवढंच नाही तर त्यांनी जगदंबा माता मंदिर, महादेव मंदिर, विठ्ठल मंदिर आणि हनुमान मंदिर या चारही मंदिरांचा जीर्णोद्धार केला आणि गाव लोकवर्गणीतून. आणि एक विशेष परंपरा अशी आहे की ग्रामदैवत जे काही लोकांनी इच्छा प्रगट केली असेल देवीला, ती त्यांची पूर्ण होते, असा लोकांचा विश्वास जगदंबा माता मंदिरावर आहे.
या संपूर्ण प्रवासाचा अनुभव अतिशय अविस्मरणीय ठरला. मेशी गावातील जगदंबा मातेच्या दर्शनाने आम्हाला केवळ भक्तिभाव आणि समाधानच नाही, तर एकात्मतेची आणि परंपरेची जाणीवही करून दिली. गावाच्या प्रगतीसाठी योगदान देणाऱ्या दशपुते परिवाराबद्दल मनपूर्वक कृतज्ञता वाटते. आई जगदंबेच्या चरणी नतमस्तक होत आम्ही पुढील प्रवासासाठी निरोप घेतला. पण या भेटीदरम्यानचा आनंद, शांतता आणि आईच्या आशीर्वादाचा अनुभव कायम आमच्या मनात राहील.